30 रुपयापासून पाकिटं सुरू आहेत आणि हे काश्मीरी वर्क आहे, वेल्वेटचं आहे आणि दोन्ही बाजूला डिझाईन आहे.
वाव, किती सुंदर आहे, पण सुंदर आहे.
गिफ्ट म्हणजे मनी पर्स म्हणून पण आपण आरामात वापरू.
हा,
हे असं मोबाईल पाऊच आहे, छल्ल्यासारखं पण लावू शकतो, रुमाल सॉक्स ठेवण्यासाठी. हे सेमी पैठणी डिझाईन आहे, वर लावली होती.
ही पण 100ला.
हा, आता ही एक फोल्डिंग बॅग आहे आणि ही ह्या पाऊचमध्ये फोल्ड होते. फोल्ड होऊन ही एवढी छोटी घडी होते. स्ट्रॉबेरी बॅग, स्ट्रॉबेरी बॅग आणि त्याची घडी ही अशी होते.
एवढूशी आग्या, एवढी छोटी बेस पण आहे.
एवढी बेस पण आहे चांगला, म्हणजे अगदी कॉलेज गोईंग.
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आपण आलेलो आहोत Sandhy Shobha Art यांच्याकडे. यांच्याकडे ना खूप छान छान अशा बॅग आहेत, म्हणजे अगदी 30 रुपयापासून छोट्या पाऊचपासून पर्सपासून ते ट्रॅव्हल बॅगपर्यंत यांच्याकडे बॅग आहेत. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार ताई, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव शोभा मयेकर आहे. माझा नंबर आहे 9920381404.
व्हॉट्सअप थ्रू ऑर्डर करू शकतात हो ना?
व्हॉट्सअप थ्रू ऑर्डर करू शकता, ऑनलाईन कुरिअर होणार आपल्याला, कुठेही असेल तरी कुरिअर होऊ शकेल, ऑल इंडिया.
All India
आपल्याकडे ना 30 रुपयापासून पाकिटं सुरू आहेत. हे वाण द्यायला वगैरे किंवा कोणाला गिफ्ट करायला आपण इन्व्हेलप पाऊच म्हणून पण वापरू शकता.
रिटर्न गिफ्ट पण.
रिटर्न गिफ्टसाठी स्टीलचे झीप आहेत. त्याच्यानंतर मग ही मोठी साईज आहे, ह्याला डबल झीप आहेत. हे 50 वाले आहेत, 50 वाले आहेत.
हे 50 वाले आहेत, थोडंसं पैठणीसारखं आहे, सेमी पैठणी डिझाईन आहे.
पैठणी, सेमी पैठणी डिझाईन आहे आणि त्याच्यामध्ये पण रंग आहेत वेगवेगळे, असे
अच्छा, वेगवेगळे रंग आहेत.
वेगवेगळे रंग आहेत असे,
आपण पहिले पाहिले त्याच्यात पण वेगवेगळे कलर आहेत ना.
त्याच्यात पण वेगवेगळे आहेत असे.
रेड आहे, ब्लू आहे, ऑरेंज आहे, ग्रीन आहे.
ब्ल्यू आहे, ऑरेंज आहे, ग्रीन आहे.
छान आहेत कलर, छान आहेत.
त्याच्यानंतर मग असं एम्ब्रॉयडरीमध्ये आहेत, एम्ब्रॉयडरी डिझाईन केलेली आहे.
अच्छा, याला एम्ब्रॉयडरी आहे. याची काय प्राइस रेंज आहे?
ही 75ची आहे.
75ची. याच्यामध्ये पण कलर आहेत,
त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत, त्याच्यामध्ये पण डिझाईन्स आहेत वेगवेगळ्या,
छान आहेत. आपल्या बजेटप्रमाणे जसे पाहिजे तसे घेऊ शकतो.
बजेट प्रमाणे आहे. त्याच्यानंतर खणामध्ये आहेत,
ही पण छान आहे. याची प्राइस रेंज काय आहे?
ही 100 रुपयाची आहे. त्याला पण डबल झिप आहे.
100 रुपये. डबल जीप आहे.
त्याच्यामध्ये पण कलर व्हरायटी आहे भरपूर सारी, अशी वेगवेगळे कलर्स आहेत.
याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर आहेत.
त्याच्यानंतर ही एक मोठी साईज आहे खणाचमध्ये, हे पाऊच आहे, ह्याला बेस आहे, त्यामुळे सामान जास्त राहतं.
खणामध्ये
आणि इथे पण पाठी एक झिप दिली आहे, असं हँडल दिलेलं आहे, असं काय पकडू शकतं. ही 150ची आहे
150ची आहे. थोडीशी प्राइस रेंज वाढत जाते त्याच्या कामाप्रमाणे.
प्राइस, कारण बेस आहे त्याला कामाप्रमाणे जसं, आणि ह्याला बेस पण आहे, त्यामुळे सामान पण जास्त राहणार त्याच्यामध्ये.
बेस पण आहे, जास्त सामान राहणार.
त्यानंतर हे वारलीमध्ये आहेत, याच्यामध्ये पण कलर्स आहेत.
हे पण सुंदर आहेत वारली पेंटिंग मध्ये. ही कितीची आहे?
ही 100 रुपये.
100 रुपये. ही पण छान आहे.
त्याच्यानंतर इकत आणि अजरक असे डिझाईन्स मध्ये आहेत.
हे सध्या फार ट्रेंडिंग आहे.
हा, आणि याच्यात पण वेगवेगळे डिझाईन्स आहेत,
कलर पण आहेत वेगवेगळे,
कलर्स आहेत, डिझाईन्स कलर आहेत,
वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन म्हणजे प्रिंट सुद्धा वेगवेगळे आहे.
प्रिंट्स पण वेगवेगळे आहेत.
याची प्राइस किती आहे?
ही 150च्या रेंजमध्ये.
150च्या रेंजमध्ये आहे.
त्याचे वॉलेट्स आहेत, वॉलेट्स आहेत, हे आहेत,
याच्यात थोडं मोठं आहे, थोडं फॅन्सी पण आहे.
मोठं आहे वॉलेट म्हणून फॅन्सी. कार्ड्स वगैरे ठेवायला हे 200च्या रेंजमध्ये आहेत.
याची काय प्राइस रेंज आहे?
कार्ड्स वगैरे ठेवायला जागा आहेत, मोबाईल राहू शकतो.
200च्या रेंज. हा,
त्याच्यानंतर कॉटनमध्ये आहेत
कॉटनमध्ये देखील आहे. छान आहे, मोठी, भरपूर खाचे आहेत.
मोठे. याच्यात पण कार्ड वगैरे ठेवायला असे जागा दिलेली आहे, कार्ड वगैरे राहू शकतात, मोबाईल राहतो, सुट्टे पैसे ठेवायला वेगळं पॉकेट दिलेलं आहे.
कॉईन ठेवण्यासाठी पण दिलेलं आहे छोटंसं पॅकेट.
हा, आणि आपले नोटा वगैरे सरळ राहतात व्यवस्थित.
त्याच्यामध्ये वेगवेगळे देखील कलर आहेत.
कलर्स आहेत त्याच्यामध्ये पण. पण तसे पाउचेस आहेत ट्रॅव्हलिंगसाठी वगैरे आपण बोलतो ना, त्याच्यासाठी हे होऊ शकतं.
ह्याची हा
हे कॉटनमध्ये आहे, सॉफ्ट आहे.
छान आहे, सॉफ्ट आहे आणि असं कॉस्मॅटिक वगैरे कॅरी करायला पण छान आहे.
हा, ते पण हँडल असं पकडू शकतो. कॉस्मेटिक, हा कॉस्मेटिक आपल्या ह्याच्यासाठी हँडल आहे. ही 100च्या रेंजमध्ये.
100च्या रेंजमध्ये.
आणि ह्याच्यामध्ये असं वॉटरप्रूफ पण आहे, म्हणजे प्रवासात वगैरे आपल्याला वॉटरप्रूफ हवं असेल तर ते हे 150च्या रेंजमध्ये आहे.
ही छान आहे खूप, डिझाईन खूप छान आहे. 150च्या.
त्याच्यामध्ये पण कलर्स आहेत आपल्याकडे,
कलर्स वेगवेगळे आहेत, छान आहेत,
कलर्स आहेत त्याच्यामध्ये वेगवेगळे असे असे वेगवेगळे कलर.
वेगवेगळे कलर आहेत. हे खूप सुंदर आहे.
हा, आणि हे काश्मीरी वर्क आहे, वेल्वेटचं आहे आणि दोन्ही बाजूला डिझाईन आहे.
वाव, किती सुंदर आहे, छान आहे.
गिफ्ट वगैरे द्यायला स्वतःला वापरायला उत्तम आहे असं.
किंवा छोटंसं काही इयरिंग्स वगैरे आपल्याला गिफ्ट द्यायचे असतील, मस्त.
हा, इयरिंग्स वगैरे, हा गिफ्ट द्यायचं असेल तर हा, आणि असं त्याला पण हँडल आहे.
काय प्राइस आहे याची?
ही 60 रुपये.
60 रुपये. याच्यामध्ये पण कलर आहेत, सुंदर,
ह्याच्यामध्ये पण कलर्स आहेत, भरपूर कलर्स आहेत असे. आणि डिझाईन थोडी वेगवेगळी पण दिलेली आहे सगळ्यांना.
छान आहे,
असे कलर्स आहेत वेगवेगळे.
वेगवेगळे कलर आहेत, सुंदर आहे.
त्याच्यामध्ये अशी मोठी साईज पण आहे, म्हणजे मनी पर्स म्हणून पण आपण आरामात वापरू शकतो.
मोठी पण आहे, ही पण सुंदर आहे. हा, याची प्राइस रेंज 150ची आहे.
ही 150ची आहे. याच्यात पण कलर्स आहेत, साईज आणि डिझाईन्स बदलत जाते.
साईज आणि डिझाईन प्रमाणे प्राइस रेंज बदलत जाते.
आणि पूर्ण काश्मीरी वर्क आहे आणि सगळ्यांना वर आहे वेगवेगळे आहेत.
काश्मीरी वर्क आहे आणि छान दिसतंय खूप वर्क.
हा,
याच्यामध्ये पण कलर आहेत, सगळ्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, डिझाईन्स पण वेगवेगळी आहे.
कलर्स आहेत सगळे आणि डिझाईन्स पण वेगवेगळे केलेले आहेत.
सुंदर, छान आहे.
याच्यात पण असे कॉइन्स पॉकेट आहेत वेगळे. हे वारली डिझाईन मध्ये छोटं दिसलं तरी छोटा पॅकेट बडा धमाका असा आहे.
हा,
याला इथे एक चेनचा खिसा दिलेला आहे, हा एक चेनचा खिसा, म्हणजे 2 चेनचे खिसे आणि 2 ओपन खिसे, असे 4 पॉकेट दिलेले आहेत एवढ्या छोट्या. म्हणजे ह्याच्यामध्ये आपले कार्ड राहू शकतील, सुट्टे पैसे राहते, नोटा असे डबल फोल्ड करून पण राहतील.
कार्ड राहू शकतात, जास्त कॅश असेल आपण तर ठेवू शकतो प्रवासामध्ये.
हा, कधी आपण प्रवासामध्ये वगैरे ज्वेलरी वगैरे किंवा काय, तर कोण असं ब्लाऊजमध्ये वगैरे ठेवतो त्याच्यासाठी पण उत्तम आहे.
ज्वेलरी, हा उपयोगी आहे, बरोबर.
हा, त्याच्यामध्ये अशी ही वर्कवाले डिझाईन्स आहेत, वारलीची डिझाईन्स आहे.
वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत. किती प्राइस मिळाली त्याची?
50 रुपये.
50 रुपये. आणि या slingbag आहेत का बाजूच्या?
ह्या स्लिंग बॅग्स आहेत, या slingbag आहेत, ते 100च्या रेंजमध्ये आहेत.
याची प्राइस रेंज काय आहे? 100च्या रेंजमध्ये आहेत.
हा, त्याला पण असं रशी आहे आणि बॅक साईडला एक चेन आहे.
छान आहे, सिम्पल
हा, म्हणजे डेली यूजला आपण वॉकिंगला वगैरे जातो ना त्यावेळेला ते हा त्यावेळेला उत्तम आहे.
डेली यूजला, हा मार्केटिंगला.
मग त्याच्यामध्ये अशी मोठी पण आहे थोडीशी, म्हणजे ॲडजस्टेबल बेल्ट असते, डबल चेन म्हणून वेगळं पॅटर्न थोडं.
मोठी पण आहे, डबल चेन आहे. ह्याची प्राइस रेंज जास्त असेल ना?
ही 150 रुपये.
150ला.
आणि ॲडजस्टेबल बेल्ट आहे, कमी जास्त होतं.
ॲडजस्टेबल बेल्ट आहे. अशा वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत.
वेगवेगळे डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये, असे आडव्यामध्ये पण आहेत.
अच्छा.
हे असं मोबाईल पाऊच आहे, छल्ल्यासारखं पण लावू शकतो, पाठी एक झीप दिलेली आहे आणि असं लटकवू पण शकतो. आपण कधी फंक्शनला वगैरे जातो, फक्त मोबाईल नेतो.
मॉर्निंग वॉकला
त्याच्यामध्ये हे एक वारली डिझाईन आहे, याला पण असं छल्ला आहे आणि स्लिंग आहे. पाठी थोडे पैसे आपण ठेवू शकतो, कॅरी करू शकतो.
ठेवू शकतो. छान आहे. किती प्राइस मिळाली याची?
त्याच्यात पण असं ही 100 रुपये.
100 रुपये.
त्याच्यामध्ये पण वेगवेगळे डिझाईन्स आहेत अशा, त्याच्यामध्ये पण वेगवेगळे कलर्स आहेत असे.
वेगवेगळे डिझाईन्स आहेत.
हा असा आपल्याकडे बॉक्स आहे, अंडरवेअर, रुमाल, सॉक्स ठेवण्यासाठी. 12 कंपार्टमेंट आहेत, एकामध्ये 2 पीस पण राहतात आणि हा पूर्ण फोल्डेबल आहे. म्हणजे आपले छोटे छोटे जे कपडे असतात ते वेळेवर मिळत नाही, त्यामुळे कपडे ऑर्गनाईज राहतात, आपलं कपाट, आणि वेळेवर वस्तू मिळतात.
वेळेवर मिळत नाही.
आपल्याला जेव्हा वापरायचं असेल, हा 300 रुपयाचा आहे आणि असं पूर्ण ट्रान्सपरंट बॉक्स आहे, त्यामुळे वरूनच समजतं की काय ठेवलेलं आहे वस्तू, शोधायची गरज नाहीये, वेळेवर मिळतात वस्तू.
काय प्राइस आहे याची? 300ला आहे. काय आहे शोधायची गरज नाही आणि वेळेवर मिळतं मुख्य म्हणजे.
याच्यामध्ये पण कलर्स वेगळे वेगळे मिळतील. त्याची एवढी छोटी घडी होते,
अच्छा, पूर्ण फोल्ड होतं.
पूर्ण फोल्ड होते. असे हे जे कलर्स आहेत त्याच्यामध्ये, आणि कोणाला गिफ्ट करायला, स्वतःला वापरायला पण उत्तम आहे, उपयोगी वस्तू.
असे वेगवेगळे कलर आहेत. गिफ्ट करायला पण छान आहे. हा, उपयोगी वस्तू आहे. आणि हे प्लेन ट्रान्सपरंट काय आहे?
हे असं मल्टीपर्पज, हा मल्टीपर्पज तुम्ही वापरू शकता.
ऑर्गनायझरच आहे.
असं ह्याला शू कव्हर म्हणून पण वापरू शकता किंवा पूर्ण ट्रान्सपरंट बॉक्स आहे, त्यामुळे मग तुम्ही छोट्या छोट्या काही वस्तू अशा ठेवू शकता.
छान आहे. याची प्राइस 200 रुपये.
हे 200 रुपये.
आणि साडी कव्हर
साडी कव्हर बघा, आपल्याकडे एवढं मोठ्या साईजचं आहे, 12 ते 15 साड्या आरामात राहतात.
काय प्राइस रेंज आहे याची?
हा 300 रुपयाचा आहे. हो, एवढं साईज येते अशी आणि क्वालिटी तुम्ही बघताय की हेवी क्वालिटी आहे, डबल झीप आहेत,
चांगलं भलं मोठं आहे. हा, क्वालिटी छान आहे, क्वालिटी खूप छान आहे. बघितल्यावर लक्षात येतं.
बघितल्यावरच लक्षात येतं. आणि ह्याच्यामध्ये असं प्रिंटवाले पण आहेत, प्रिंट पण आहेत, म्हणजे हे वारली डिझाईन आणि हे प्रिंटेड, दोघींची क्वालिटी साईज दोन्ही सेम आहे, प्राइस पण सेम आहे, फक्त हे डिझाईन मध्ये बनवले आणि ते वारली डिझाईन मध्ये.
अच्छा, प्रिंटवाले पण आहेत. प्राइस रेंज सेम आहे.
हा आपल्याकडे कॉस्मेटिक बॅग आहे, असं फोल्ड होतं, आणि ह्याला पण वेगवेगळे असे कप्पे दिलेले आहेत, म्हणजे सगळ्या बाटल्या ऑर्गनाईज करून राहतात. म्हणजे ड्रेसिंग टेबलवर पण आपण ठेवल्यावर सगळ्या वस्तू अशा बाटल्या वगैरे वेगळ्या वेगळ्या आपल्या राहतात, वेळेवर ते पण मिळत नाही.
बरोबर, मिळत नाही.
तर ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता ड्रेसिंग टेबलवर आणि पूर्ण असं व्यवस्थित बाटल्या वगैरे सगळ्या राहतात. कप्पे दिलेत वेगवेगळे आणि साईडला वगैरे पण कप्पे दिलेत.
कप्पे दिलेले आहेत वेगवेगळे,
इथे वर जाळीचा कप्पा दिलाय. आणि ह्याचा हा फायदा आहे की तुम्हाला कुठे जायचं असेल, चेन बंद केली की पटकन आपण हा बॉक्स डायरेक्ट उचलून घेऊन जातो, म्हणजे वेगळं आपल्याला काय हे करायची अरेंजमेंट.
घेऊन जाऊ शकतो. आणि अगदी छोटासा आहे, त्यामुळे आपल्या मोठ्या बॅगेत पण कॅरी करू शकतो ट्रॅव्हलिंग मध्ये.
छोटासा आहे, मोठ्या बॅगेत पण राहतो. आणि हा पण आपलं ऑर्गनायझर म्हणून आपलं व्यवस्थित मस्तपैकी.
काय प्राइस रेंज आहे याची?
हा 350 आहे.
350.
भरल्यावर आपला इथे असं तुम्ही हँग पण करू शकता. बघा इथे हँग करून दाखवलं, तसा पण होऊ शकतो.
असा पण होऊ शकतो.
त्यात पण कलर्स व्हरायटी आहेत.
सुंदर अशा या हँड पर्स आहेत. काय प्राइस रेंज आहे याची?
ह्या 100च्या आहेत.
100ला.
हा हा हे हा पिंक, ह्या ज्या सगळ्या वेगवेगळ्या डिझाईन लावल्या छोटी, सगळ्या 100 100च्या आहेत.
ही पण 100ला पिंक. हा, ही येलो पण,
पुढे हा येलो पण, ते सेमी पैठणी डिझाईन आहे वर लावली ती, हा 100ला.
ही पण 100ला. सुंदर आहेत. आणि ह्या थोड्या मोठ्या वाटतात,
हा ह्या मोठ्या आहेत त्या, ह्या 200च्या रेंजमध्ये आहेत.
या 200च्या रेंजमध्ये आहेत.
हा हा या सगळ्या 200च्या रेंज.
या सगळ्या 200च्या रेंजमध्ये आहेत.
हा
सुंदर आहेत.
कधी फंक्शनला वगैरे जायला पण छान आहेत, कोणाला गिफ्ट करायला.
हा, सिम्पल आणि सोबर आणि छान आहेत.
हा
ही हत्तीच्या प्रिंटमध्ये 300ची आहे.
हत्तीच्या, हा ही 300ची आहे. हा त्याच्या पण वेगवेगळ्या डिझाईन्स मिळतील. त्याच्यात एक काश्मीर आपलं लखनवी आहे.
लखनवी आहे
हा ही 250च्या रेंजमध्ये आहे.
250च्या रेंजमध्ये. ही पण छान आहे.
हा पॅरिस, हे स्विस कॉटनमध्ये आहे आणि वॉशेबल येतो, हे धुवू शकता तुम्ही.
हो ना. आणि ह्या लखनवीमध्ये पण वॉश करू शकता.
हा ते नाही एवढं वॉश करू शकत, हलकं आहे ते, त्यामुळे ते एवढं हे नाही.
हलकं. अच्छा, त्याच्यामध्ये कलर आहेत मग
कलर आहे हा पिवळा लावलाय खाली आणि तो अबोली कलर आहे.
अबोली कलर.
हा हा वारली डिझाईन आहे.
या पण छान आहेत वारली डिझाईन मध्ये. याची प्राइस रेंज काय आहे?
ही 250ची आहे. त्याच्यामध्ये ही छोटी वारली डिझाईन आहे आणि वर आधी बघितले ते मोठी वारली डिझाईन आहे.
250च्या आहेत. अच्छा
ही 350ची आहे. ही वेगळा पॅटर्न आहे.
अच्छा.
आता ही वारली बॅग आहे. ह्याच्यात छोटी जरी दिसते ना तरी चांगला बेस मोठा आहे. हे बघा तुम्ही बघू शकता, बेस मोठा आहे आणि कप्पा आतमध्ये एक मोठा कप्पा दिलेला आहे.
एक दोन दिवसासाठी आपण कुठे जातोय तर एक दोन ड्रेस आरामात राहू शकतात, हो ना?
हा एक दोन ड्रेस राहू शकतात, तुम्ही officebag म्हणून पण वापरू शकता.
officebag म्हणून पण वापरू शकता.
पुढे एक मोठा खिसा दिलेला आहे.
ट्रॅव्हलिंग मध्ये कॅरी करायला खूप छान आहे.
अगदी अगदी, हे बघा मोठा, किंवा तुम्ही केबिन बॅग म्हणून वगैरे पण वापरू शकता पर्समध्ये.
हा बरोबर.
आणि स्पेस चांगलं, ही 400 रुपयाची आहे आणि शोल्डरला व्यवस्थित येते.
काय प्राइस आहे याची? 400 रुपये.
बॅक साईडला पण एक कप्पा दिलेला मस्तपैकी. ह्याच्यात पण कलर व्हरायटी आहे. इथे वर बघू शकता तुम्ही, भरल्यावर अशी एवढी साईज होते अशी.
हे 3 कलर आहे त्याच्यामध्ये,
हा काळा आहे, वाईन कलर आहे, मरून कलर आहे, निळा कलर असतो.
मरून कलर आहे. आणि ती ब्ल्यू वेगळी आहे का? वेगळ्या टाईप मध्ये?
हा ही वेगळा टाईप आहे, पॅटर्न वेगळा आहे.
अच्छा, पॅटर्न वेगळा आहे त्याचा, थोडासा पॅटर्न वेगळा आहे.
ह्याला डबल कप्पेवाला आहे, हे डबल आहे.
अच्छा, डबल आहे, 2 खिसे आहेत.
आणि ह्याला पण ना पुढे दोन खिसे दिलेले आहेत. हे बघा दोन बॉक्स वाले खिसे दिलेले आहेत. मग इथे पण चांगलं सामान राहू शकतं. प्लस इथे एक मोठा खिसा दिलेला आहे. हा बघा, हा पूर्ण मोठा खिसा डीप आहे आणि हे डबल कंपार्टमेंट आहे.
अच्छा, डबल दिलेला आहे.
ह्याचा पण स्पेस चांगला आहे,
मोठी आहे चांगली, अगदी लहान दिसत असली ना तरी जागा भरपूर आहे.
मोठी चांगली स्पेशियस आहे. हा, तरी स्पेशियस आहे. आणि बॅक साईडला पण एक मोठा खिसा दिलेला आहे.
छान आहे.
ते कप्पे भरपूर आहेत आणि मोठा डीप आहे कप्पा, असं म्हणजे नुसतं दाखवलं नाही, पण असा मोठा डीप दिलेला आहे.
कप्पे भरपूर आहेत. याची प्राइस 650.
ही 650ची आहे.
सुंदर आहे, खूप छान आहे.
त्याच्यामध्ये हा पण एक डिझाईन आहे. ह्याला इथे पुढे मोठा खिसा दिलाय.
अच्छा.
ह्याला पण डबल कप्पे, डबल कंपार्टमेंट आहे. दोघांची प्राइस सेम आहे. आता ही एक फोल्डिंग बॅग आहे आणि ही ह्या पाऊचमध्ये फोल्ड होते. त्या पाऊचमध्ये फोल्ड होऊन ही एवढी छोटी घडी होते.
अच्छा,
स्ट्रॉबेरी बॅग, स्ट्रॉबेरी बॅग म्हणतो आपण.
एवढूशी आग्या स्ट्रॉबेरी बॅग
कधी पर्समध्ये वगैरे ठेवायला पण बरी आणि ओपन केल्यावर ही एवढी साईज होते.
एवढी होते.
त्यामुळे याच्यात सामान वगैरे व्यवस्थित राहतं आणि वॉशेबल हे धुवू शकता. कशी रफटफ वापरा, फाटणार काय नाही.
रफ टफ वापरा. हा, छान आहे,
त्याच्यानंतर मग ही त्यापेक्षा थोडी मोठी साईज आहे.
मोठी आहे ही.
ही ह्या पाऊचमध्ये फोल्ड होते आणि त्याची घडी ही अशी होते, एवढी छोटी होते या पाऊचमध्येच अगदी.
एवढी छोटी म्हणजे आरामात पर्समध्ये ठेवू शकतो.
आणि बघताय तुम्ही ह्याला बेस पण आहे, बेस आहे, चांगलं सामान व्यवस्थित राहतं आणि शोल्डरला येते व्यवस्थित.
छान आहे. याची प्राइस किती आहे?
ही 100 रुपये आणि ही आधी बघितली ती 60 रुपयाची, 60 रुपयाची स्ट्रॉबेरी बॅग 60 रुपये.
100 रुपये. आणि पहिली 60, ही 60 रुपयाची आहे. अरे वा, छान आहे.
म्हणजे गिफ्ट वगैरे काय वाण वगैरे आपल्याला द्यायचं असेल रिटर्न गिफ्ट, त्याला पण उपयोगी आहे.
हा, छान आहे.
नंतर थोडी मोठी असेल तर ही पण छान आहे, एवढी छोटी घडी होते बजेट.
ही पण छान आहे आपल्या बजेट प्रमाणे.
आणि ह्याला कडी दिली आहे त्यामुळे तुम्ही पर्सला वगैरे लावून ठेवू शकता, जसं आता मी इथे दाखवले पर्सला वगैरे लावून ठेवू शकता.
अच्छा,
कधी पाहिजे असेल तर बटन खोलून डायरेक्ट बॅग खोलून आपण वापरू शकतो.
वापरू शकतो. सुंदर आहे.
म्हणजे पाकिट आपल्या पर्सला राहू शकतं असंच्या असं आणि आपण पर्स वापरू शकतो आरामात.
बरोबर.
त्यात पण कलर व्हरायटी आहेत, वेगवेगळे 3-4 कलर्स आहेत असे, असे वेगवेगळे कलर्स आहेत
कलर वेगवेगळे आहेत याच्यामध्ये. छान आहे. प्लास्टिकच्या काही प्लेट्स वगैरे देण्यापेक्षा हे छान आहे, उपयोगी वस्तू आहे, नेहमी लागणारी वस्तू आहे.
अगदी. हो, म्हणजे उपयोगी वस्तू होईल. हा, त्याच्यानंतर थोडी आणखीन मोठी वेगळी, ह्याला झीपवाली आहे आणि ही वॉटरप्रूफ, हा वॉटरप्रूफ आहे, हे तुम्ही ऑल सीझन वापरू शकता.
अच्छा, ह्याच्यापेक्षा पण मोठी आहे.
आणि ह्याला झीप आहे, ही पण फोल्डेबल आहे, शोल्डरला लागते आणि त्याची एवढी छोटी घडी होते, फोल्ड होते, एवढी छोटी घडी होते.
ऑल सीझन जीप आहे. ही पण फोल्ड होते अशी.
हो, ही 125ची आहे,
त्याची प्राइस रेंज काय आहे? 125. मोठी पण आहे खूप.
मोठी पण आहे, एवढी साईज बघताय तुम्ही, एवढी मोठी आहे
चांगली मोठी आहे,
आणि वॉटरप्रूफ आहे.
वॉटरप्रूफ आहे.
त्याच्यानंतर मग हा एक पॅटर्न आहे, ही पण वेगळी, ह्या पाऊचमध्ये फोल्डिंग होते, ह्या पाऊचमध्ये फोल्डिंग होते.
ही पण वेगळीच आहे या पाऊचमध्ये.
ह्याला पण बेस आहे चांगला, भरल्यावर ही एवढी साईज होते
अच्छा, अशी दिसणार भरल्यावर.
अशी दिसणार. हा,
या आपण भरून दाखवल्या तिथे वरती ज्या आत्ता आपण पाहिल्या.
ह्या आपण भरून दाखवल्यात. हा, ही 100 वाली, 125 वाली, 150 वाली.
हा, सुंदर आहे.
हे बघा, ही पण एक टोटे बॅग आहे, हँडलूम मध्ये शोल्डरला येते आणि मुख्यतः हे ना वॉटरप्रूफ आहे. ह्याला कोटिंग दिलेलं आहे, प्लास्टिकचं कोटिंग दिलेलं आहे बघा, त्यामुळे हे ओलं नाही होत आतमध्ये, जरी बाहेर झालं ना.
अच्छा, ओलं नाही होत. हा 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 वॉटरप्रूफ आहे.
हँडलूम असून सुद्धा वॉटरप्रूफ आहे.
काय प्राइस आहे याची?
ही 250 आहे.
250.
ही एवढी आहे, त्याच्यामध्ये डिझाईन्स आहेत.
अच्छा,
त्याच्यानंतर मोठी साईज आहे, ही एक मोठी साईज आहे त्याच्यामध्ये.
3 साईज आहेत.
हा
मग साईज वाढल्यावर प्राइस पण वाढत असेल ना?
हा, ही 300ची आहे, ही 325ची आहे.
300ला. सुंदर आहेत.
सो बेस पण आहे चांगला, म्हणजे अगदी कॉलेज गोईंग पासून सुद्धा शॉपिंगला, ऑफिसवरला, कशालाही वापरू शकता, कोणी वापरू शकता.
बेस पण आहे. हा हा, मुली सुद्धा वापरू शकतात.
त्याच्यानंतर असे ह्या पॅचवर्क मध्ये पण आहेत.
याची काय प्राइस रेंज आहे?
ही 450ची आहे.
450.
हा, नंतर ही पण हँडलूम मध्ये अशी वेगळं डिझाईन आहे.
छान आहे, फॅन्सी,
हा, ही 500ची आहे. ही एक डिझायनर आहे.
सुंदर.
हे बघा, ही तुम्हाला इथे दाखवले पॅचवर्क वाली हँडलूम मध्ये डबल दोन्ही साईडनी, ह्या साईडनी पण तुम्ही वेगळी डिझाईन वापरू शकता, ह्या साईडनी पण वेगळी डिझाईन वापरू शकता.
ही सुंदर आहे, पॅचवर्क वाली, खूप छान आहे.
आणि स्पेस चांगला आहे, झीप आहे, त्यामुळे हे तुम्ही ट्रॅव्हलिंगसाठी वापरू शकता, शॉपिंगसाठी वापरू शकता, ऑफिससाठी पण वापरू शकता.
चांगली मोठी आहे, मल्टीपर्पज.
मल्टीपर्पज आहे. वेगळं पॅच लावून केलेले आहेत
छान आहे, हँडलूम
हँडलूम मध्ये. आणि ह्याला बॅक साईडला पण मोठा खिसा दिलेला आहे. बॅक साईडला पण पूर्ण मोठा खिसा दिला आणि हे पण अस्तर पण हँडलूमचं कॉटनचं वापरलेलं आहे. साईडला पाण्याची बाटली वगैरे ठेवण्यासाठी असे दोन्ही बाजूला खिसे दिलेले आहेत.
सुंदर आहे.
ही पण अशी गिफ्ट करायला, स्वतःला वापरायला उत्तम आहे. दोन्ही बाजूला खिसे दिलेले आहेत आणि वॉशेबल आहे मुख्यतः, हे धुवू शकता तुम्ही.
वॉशेबल आहे. काय प्राइस आहे याची?
ही 500 रुपयाची आहे.
500 रुपये.
हा, ही भरल्यावर एवढी साईज अशी दिसते.
छान आहे, अशी दिसणार.
हा, आणि ही डिझायनर आहे मल्टी कलर मध्ये, असे दोन्ही बाजूनी डिझाईन आहे बघा, दोन्ही बाजूनी डिझाईन आहे.
हा, ही डिझाईन थोडस गुजराती टाईप लुक आहे, हो ना?
हा हा, म्हणजे कधी फंक्शनला वगैरे, लग्नाला वगैरे आपण थोडं वेगळं असं घ्यायचं आणि मल्टी कलर असल्यामुळे कुठच्याही साडीवर, ड्रेसवर मॅचिंग होणार.
फंक्शनला. हा, बरोबर, चालतंय. हो,
ही एक फोल्डिंग बॅग आहे. ह्या एवढ्या पाऊच मध्ये ही पूर्ण फोल्डिंग होते आणि जेव्हा तुम्हाला कमी वापरायची असेल तेव्हा तुम्ही ही छोटी चेन बंद करून छोटी वापरू शकता, छोटी करू शकता.
अच्छा, छोटी पण करू शकता, पर्स सारखी मोठी करायची.
सामान वाढलं की मोठी करू शकता. हे बेस होतो, पूर्ण पट्टे खालपासून आले आहेत, वजन खालपासून उचलतं. ह्याला पण पाण्याच्या बाटलीसाठी पॉकेट दिलेले आहेत, दोन्ही बाजूला एक झीप दिलेला आहे आणि मुख्यतः पूर्ण फोल्ड करून एवढी छोटी होते, ह्या पाऊचमध्ये फोल्डिंग होते.
सुंदर.
हे कुठे एक्स्ट्रा म्हणून न्यायची असेल तरी आपल्याला होते प्रवासात वगैरे.
हा, बरोबर.
त्यानंतर ही एक कॉटन मध्ये बॅग आहे, डबल कप्प्यावाली, वेगळ्या शेपमध्ये आहे.
वेगळ्या शेप मध्ये ना, छान आहे.
हा, ही 300ची आहे.
काय प्राइस रेंज आहे याची? 300ची. आणि ही पण
आणि ही पण ही फोल्डिंग आहे, या पाऊचमध्ये, हा पाऊचमध्ये ती फोल्डिंग होणार.
अच्छा, फोल्डिंग आहे, या पाऊच मध्ये येणार.
वारली डिझाईन आहे, वॉटरप्रूफ आणि वॉशेबल, ऑल सीझन वापरू शकता.
वारली डिझाईन आहे, छान आहे. ही पण छान आहे.
हा, पण या सगळ्या या वॉटरप्रूफ आहेत.
ही पण फोल्ड होते का?
हा, वॉटरप्रूफ आहे.
सुंदर आहे.
ह्या सगळ्या त्या वॉटरप्रूफ आहेत. ही पण एक फाईल वगैरे पण राहतात ह्या साईजमध्ये.
हा,
टिफिनसाठी वापरू शकता, एक्स्ट्रा म्हणून वापरू शकता.
ही पण सुंदर आहे.
ही कॉटनमध्ये वारली डिझाईन आहे.
वारली डिझाईन मध्ये ही पण छान आहे.
हा, त्याच्यानंतर ही नायलॉनमध्ये आहे.
छान कलेक्शन आहे बॅगचं. ही पण अशी पॉकेटमध्ये फोल्ड होत राहते.
ही पण पॉकेटमध्ये फोल्डिंग होणार आहे.
सुंदर. आणि ह्या फॅन्सी आहेत, एम्ब्रॉयडरी वर्क आहे.
या फॅन्सी आहेत, एम्ब्रॉयडरी वर्कच्या आहेत.
याची काय प्राइस रेंज आहे?
त्याच्यामध्ये ह्या 400च्या रेंजमध्ये, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या एम्ब्रॉयडरी आहेत. त्या तिन्ही दाखवल्या, त्या तिन्ही 400च्या रेंजमध्ये आहेत आणि वेगवेगळे डिझाईन.
अच्छा, वेगवेगळी डिझाईन आहेत. हे officebag,
आणि साईड bag आहे, साईड बॅग, officebag साईडसाठी.
अच्छा, जेंट्ससाठी आहे का?
ही युनिसेक्स आहेत, लेडीज जेंट्स दोन्ही वापरू शकतात.
अच्छा,
त्यात 3 साईज आहे, त्या 2 इथे लावल्यात.
हा हा, सुंदर. ही पण ब्ल्यू छान आहे खूप.
हा, आणि वॉटरप्रूफ आहे, म्हणजे असे तुम्ही पर्स म्हणून वापरू शकता, कुठे जायचं असेल बाहेर तरी वापरू शकता.
वाव, सुंदर. तर मंडळी, खूप छान छान असं पाऊच बॅगचं कलेक्शन आज आपण पाहिलं. Contact नंबर व्हिडिओमध्ये सांगितला आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिलेला आहे. आपण नक्कीच त्या नंबरवरती ऑर्डर करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.